हा नमस्कार, मी तुकाराम पांडुरंग बोडके, राहणार पिंपरी बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. व्हरायटी जैनची आहे. ह्या प्लॉटला आता 11 महिने झालेले आहे. स्टार्टिंगपासून madison आणि n-20 12 दिवसापासून वापरायला चालू केलं होतं. ड्रेचिंग, पहिले ड्रेचिंग, त्यानंतर turbocalcio आणि टेक्नोसॉइल ड्रिपद्वारे सोडलं होतं. मुळ्यांची चांगली वाढ झाल्यामुळे बुंद्यालाही फरक पडला नाही. 2.5 महिन्याचे असताना turbocalcio एकदा दिले होते, चांगला रिझल्ट भेटला आणि मुळ्याची चांगली वाढ झाली होती. ड्रिपमधून मी K-44 सोडले होते आणि गडाला चकाकी हे ते चांगली आलेली होती ना, वजनात फरक पडला आहे. आज हार्वेस्टिंग चालू आहे. 30-32 किलोचा घर आरामशीर होतोय. ते प्रोडक्ट आता हे चालू वर्षीच वापरले ना, तेच आता नवीनच बाग आहे ना, त्याच्यामुळे आता नवीन बागेला चालू आहे. बाग केळी शेती तशी 10-15 वर्षापासून करतोय मी. मध्ये थोडा गॅप पडला होता ना, आता पुन्हा फिरून चालू केले ना. उत्पन्न चांगले आहे, भरपूर आहे ना, क्वालिटी बी चांगली आलेली आहे, रिझल्ट चांगला आला. मी 10-15 वर्षापासून केळी शेती करतोय, पण ह्या वर्षी ते प्रोडक्ट वापरल्यामुळे उत्पन्न बी चांगलं आहे, चकाकी बी चांगलं आहे, साईझ बी चांगली आहे, वजन चांगलं येत आहे त्याचं.